जय महाराष्ट्र माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. कधीपासून तुम्ही नोव्हेंबरचा हप्त्याची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की तुम्हाला लवकरच ₹3000 मिळणार आहे. हो लाडकी बहिणींनो, एकदमच ₹3000 तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. पुढील हप्ता तारीख निश्चित झालेली आहे. लवकरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे. तुम्हाला माहिती आहे का लाडक्या बहिणींनो, तुम्हाला 3000 रुपयेचा हप्ता कोणत्या कोणत्या महिन्याचा मिळणार आहे? तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र करून तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यातील पैसे एकत्र मिळणार. लाडक्या बहिणींना लागणार आहे लॉटरी. हो, पण काहीच लाडक्या बहिणींना ₹3000 वाटप होणार आहे. बाकीच्या लाडक्या बहिणींना या बातमीचा धक्का बसू शकतो. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेच्या लाखो लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. नोव्हेंबर संपवण्यात अवघे 5 दिवस शिल्लक असताना या महिन्याचा हप्ता कधी जमा होईल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. मात्र राज्याची सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जोरात सुरू असून आचारसंहिता लागू झाली आहे. या पार्श्वभूमीवर नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचं अनुदान एकत्रितपणे जमा करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणजे डिसेंबरचा पहिल्या आठवड्यात तुम्हाला ₹3000 जमा होणार. लाडकी बहिणींनो, नोव्हेंबरचा हप्ता व डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार आणि याच अकाउंटमध्ये येणार आहे, बाकीच्या अकाउंटमध्ये येणार नाही. लाडक्या बहिणींनो, अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही बघू शकता, निवडणूक ही संपल्यानंतर तुम्हाला 1500 आणि 1500 3000 रुपये मिळू शकता. आणि मागच्या महिन्यात ज्या महिलांना पैसे आले नाही त्या महिलांना देखील अजून 1500 म्हणजे 4500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. डिसेंबरचे 2 ते 3 दिवसाच्या आतच तुम्हाला पैसे दिले जातील असं नाही, कारण की 3 डिसेंबर निवडणूक झाल्यानंतरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरू होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, लाडकी बहिणींना ₹3000 मिळणार आहे याची खात्री करून घ्या. माझ्या लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर तुम्ही ekyc करून घ्या. ekyc केली नाही तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर तुम्ही ekyc करून घ्या व सन्मान निधी ₹3000 तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे याची खात्री करून घ्या. नाहीतर लाडक्या बहिणींनो तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या भावाच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.